पुढची बातमी पाहूयात. पुढची बातमी आहे अर्थातच उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याची. उद्धव ठाकरे आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा ते आढावा घेणार आहेत. राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना कोटींचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना अत्यंत थोडी मदत मिळते असा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे आता उद्धव ठाकरे दगाबाज रे संवाद दौरा करतायत. 4 दिवसांचा मराठवाडा दौऱ्यामध्ये ते काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली की नाही याचं सुद्धा शहानिशा ते करणार आहेत. शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे या मुद्द्यावरती सुद्धा ते ठाम आहेत. आणि या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल जे आता उद्धव ठाकरेंच्या ताफ्यामध्ये तिथून ते प्रवास करतात आणि माझा सहकारी विजय चिडे सुद्धा आपल्या सोबत आहे. मी सर्वप्रथम महेंद्र तुमच्याकडे येणार आहे. आता मला सांगा, आपण बघितलं असेल तर मगाशी पैठण तालुक्यातल्या नांदर गावामध्ये उद्धव ठाकरे पोहोचलेले होते. आता तिथून त्यांचा कॉन्व्हॉय कुठे चाललेला आहे आणि आता पुढचा त्यांचा दौरा कसा असणार आहे?
सिद्धेश, आता उद्धव ठाकरेंचा जो काफिला आहे तो बीड जिल्ह्यामध्ये जो आहे तो पाली या ठिकाणी जातोय आणि या ठिकाणी जे ते नांदर या ठिकाणी जे ते शेतकऱ्यांशी जे ते उद्धव ठाकरेंनी संवाद केला, शेतकऱ्यांसोबत आहोत आणि शेतकऱ्यांना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही त्यांना 50,000 रुपये जी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे पावसामुळे त्यांना 50,000 रुपये हेक्टरी मिळत नाही तोपर्यंत जे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष तुमच्यासोबत राहणार आहे. त्याचबरोबर आज दिवसभर पाहिलं गेलं तर उद्धव ठाकरे संध्याकाळी 7 वाजेपर्यंतचा हा दौरा असणार आहे. संध्याकाळी हा दौरा आटपल्यानंतर ते जे जिल्हा पदाधिकाऱ्यांसोबत जी आहे ती उद्धव ठाकरे यांची चर्चाही असणार आहे. सिद्धेश,
बरं महेंद्र, या सगळ्या दौऱ्यानंतर आज जवळपास किती जिल्ह्यांचा ते दौरा करू शकतात आणि नेमकं याच्यानंतर पत्रकारांशी ते काही संवाद साधणार आहेत का, काय माहिती आहे का?
नक्कीच ज्यावेळेस जे ते ज्या ज्या ठिकाणी जातील तर यानंतर आता बीड या ठिकाणी जाणार आहेत, त्यानंतर धाराशिवमध्ये पात्रूड आणि त्यानंतर धाराशिवमध्येच शिरगाव या ठिकाणी, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी या ठिकाणी आणि शेवटी 7 वाजता धाराशिव, बीड, लातूर या इथले जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा असणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे जाणार आहेत त्या त्या ठिकाणी जे आहेत ते शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. मात्र आपण पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे पत्रकारांशी काही या संदर्भात बोलतील याबाबत ते अद्याप सांगू शकत नाही. मात्र ज्या ज्या ठिकाणी जात आहेत त्या त्या ठिकाणी जे आहेत ते शेतकऱ्यांशी संवाद साधतात आणि शेतकऱ्यांसोबत आहोत, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांची नुकसान भरपाई.
महेंद्र, मी तुला थोडंसं थांबवतो, तू सोबतच राहा. आपला सहकारी विजय चिडे सुद्धा आपल्या सोबत जोडला गेलेला आहे. विजय, मी तुझ्याकडे येतो. तू आता सध्या कुठल्या भागामध्ये आहेस आणि आता तिथे उद्धव ठाकरे किती वेळात दाखल होतील?
नक्कीच सिद्धेश, जर बघितलं तुम्ही सध्या नांदर या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर पाहिलं थोड्या वेळापूर्वी जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी दौरा केलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांसोबत संवाद देखील त्यांनी या ठिकाणी साधल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. यामध्ये शेतकऱ्यांसोबत त्यांनी तब्बल 20 मिनिटं जी आहे ती चर्चा देखील केलेली आहे. सरकारने जे पॅकेज जाहीर केलं होतं ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलं का याची देखील शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. त्याचबरोबर जे पीक विमा भरण्यात आला होता त्या पीक विम्याचे देखील काही शेतकऱ्यांना विचारणा करण्यात आली, तुम्ही पीक विमा भरल्यानंतर किती पैसे तुमच्या खात्यामध्ये आले, तर यामध्ये काही धक्कादायक प्रकार देखील समोर आल्याचं पाहायला मिळालाय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6 रुपये 5 रुपये असे पीक विमा जे आहे ते जमा झाल्याचं त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांना सांगण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याचबरोबर जर पाहिलं तर या सरकारने सरसकट कर्जमुक्ती करावी अशी मागणी जी आहे ती देखील या शेतकऱ्यांसोबत त्यांनी केल्याची पाहायला मिळाली. आणि जे शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी आम्ही लढत आहोत, राजकारण करत नाही असं देखील त्यांनी या शेतकऱ्यांसोबत संवाद साधत असताना आपल्याला म्हणल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामध्ये सरकारकडे संपूर्ण यंत्रणा आहे, याद्या आहेत, किती शेतकऱ्यांचा कर्जमाफी करायची, कधी करायची, ही वेळ नाही करणार तर कधी करणार असं देखील त्यांनी म्हणल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यामुळे सध्या जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांचा दौरा जो आहे तो सुरू झालेला आहे. ते छत्रपती संभाजीनगरच्या नांदर या ठिकाणी आता बीडच्या दिशेने रवाना देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जे सरकारने दिवाळी अगोदर अनुदान देऊ असं म्हटलं होतं, ते अनुदान मिळलं का नाही या बाबतीत देखील त्यांनी चर्चा केल्याची पाहायला मिळाली होती.
विजय, मगाशी जेव्हा उद्धव ठाकरे जेव्हा तिथे आले, मी तुला थोडंसं थांबवतोय कारण जिथे उद्धव ठाकरे आले होते तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांशी काही संवाद साधला. जेव्हा ते माध्यमांसमोर बोलणार होते त्याच्या आधी काही शेतकरी त्यांना येऊन भेटले होते. या दोघांमध्ये नेमकं संभाषण काय झालं होतं, काय भावना होत्या शेतकऱ्यांच्या?
नक्कीच जर पाहिलं तर शेतकरी जो आहे तो आक्रमक झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होता. कारण आमचं संपूर्ण अतिवृष्टीने नुकसान गेलं, शेती वाहून गेली, जे कर्ज आहे ते डोक्यावरती आहे. सरकारने 30 जूनची तारीख दिली, तोपर्यंत जर पाहिलं तर मार्च मध्येच कर्ज भरावं लागतं. ही चर्चा जी आहे ती उद्धव ठाकरे सोबत शेतकरी करत असल्याचे पाहायला मिळत होते. सरकारने हे खोटं आश्वासन दिलंय कारण कर्जमाफी होणं गरजेची होती असं देखील त्यांनी म्हणल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी खातगाव येथील एका शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांसमोर आत्महत्या केली होती आणि त्याच प्रकरण देखील गाजल्याचं पाहायला मिळत होतं.
हां,
ते कुटुंब देखील या ठिकाणी दाखल झालं होतं, त्यांच्यासोबत देखील उद्धव ठाकरे त्यांनी चर्चा केलेली आहे. का ते आत्महत्या झाली होती का नाही या संदर्भात देखील त्यांनी चर्चा केल्याची आपल्याला पाहायला मिळाली होती.
बर,
त्याचबरोबर शेतकऱ्यांसोबत त्यांनी या ठिकाणी संवाद साधला होता. आम्ही तुमच्या सोबत आहोत, राजकारण करत नाही, आम्ही पुन्हा तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरणार, ज्यावेळेस आम्ही हाक देऊ त्यावेळेस तुम्ही आमच्या सोबत या असं देखील म्हणल्याचं उद्धव ठाकरे यांनी पाहायला मिळालं त्या चर्चेमध्ये.
नक्कीच.
सिद्धेश.
धन्यवाद विजय, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. आणि माझा सहकारी महेंद्र जोईल सुद्धा आपल्यासोबत जोडला गेलेला होता, तो सुद्धा या दौऱ्यासंदर्भातले अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत होता. महेंद्र, तुझे सुद्धा आभार.